ओम नमो भगवते वासुदेवाय.
सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. भगवद्गीता गौरव, ओव्या आहेत पन्नास ते पंचावन्न. कालपर्यंत आपण महाभारत स्तुती पाच भागामध्ये बघितली. महाभारतामध्ये व्यासांनी भीष्म पर्वात गीता गुंफली आहे. आता भगवद्गीतेची माऊलींनी केलेली स्तुती आपण पाहणार आहोत.
आता भारती कमळ परागू गीताख्यू प्रसंगू, जो संवादला श्रीरंगू अर्जुनेसी.
आता जो श्रीकृष्णाने अर्जुनाला संवाद रूपाने उपदेशिला तो गीता नावाचा प्रसंग म्हणजे विषय भारतामध्ये कमलातील परागाप्रमाणे आहे.
ना तरी शब्द ब्रह्माब्धी मथिले या व्यासबुद्धी, निवडिले निरवधी नवनीत हे.
अथवा व्यासांनी आपल्या बुद्धीने वेदरूपी समुद्राचे मंथन करून हे भारतरूपी अमर्याद लोणी काढले.
मग ज्ञानाग्नी संपर्के कडसिले विवेके, पद आले परिपाके आमोदासी.
मग ते भारतरूप लोणी ज्ञानरूपी अग्नीच्या संसर्गाने विचारपूर्वक कढवल्याने त्याचा परिपाक होऊन त्याला साजूकपणा आला, म्हणजे त्याचे गीतारूप साजूक तूप बनले.
जे अपेक्षी जे विरक्ती, सदा अनुभवी जे संती, सोहम भावे पारंगती रमिजे जेथ.
वैराग्यशील ज्याची म्हणजे गीतारूप तुपाची इच्छा करतात, संत जे नेहमी अनुभवतात व पार पावलेले ज्ञानी तेच मी आहे या भावनेने जेथे रममाण होतात.
जे आकर्णी जे भक्ती, जे आदिवंद्य त्रिजगती, ते भीष्मपर्वी संगती सांगी जाईल.
भक्तांनी जिचे म्हणजे गीतेचे श्रवण करावे, जी तिन्ही लोकांमध्ये प्रथम नमस्कार करण्याला योग्य आहे, ती गीता भीष्म पर्वात प्रसंगानुरोधाने सांगितली आहे.
ते भगवत गीता म्हणिजे, जे ब्रह्मेशानी प्रशंसिजे, जे सनकादिकी सेविजे आदरेसी.
जिला भगवद्गीता असे म्हणतात, ब्रह्मदेव व शंकर जिची प्रशंसा करतात व जिचे सनकादिक आदराने सेवन करतात. ज्ञानदेवांनी सर्वप्रथम महाभारत व गीता यांचा संबंध हा अनुबंध सांगितलेला आहे. शास्त्रीय ग्रंथांप्रमाणे ज्ञानदेवांनी येथे चार अनुबंध सुरुवातीला स्पष्ट केले नसले तरी महाभारत व गीतेचा संबंध काय आहे ते सांगितलेले आहे. संबंध.
आपण सांगत असणाऱ्या विषयाला प्रामाण्य काय आहे ते सांगावं लागतं, कारण प्रामाण्य सांगितल्याशिवाय श्रवणाविषयी इच्छा उत्पन्न होत नाही. म्हणून पूर्वासुरींच्या ग्रंथांचा या ग्रंथाशी काय संबंध आहे ते ग्रंथकारांनी स्पष्ट केलेलं असतं. गीता व महाभारताचा संबंध काय आहे? तर महाभारत हे कमळ असेल तर गीता ही त्या कमळातील परागकणांच्या जागी आहे. कमळाच्या पाकळ्या सर्व दिशांना विकसित झालेल्या असतात, त्याप्रमाणे महाभारतात ज्ञानाची सर्व क्षेत्रे आलेली आहेत, पण कमळातील सार त्याच्या परागकणात असतात. त्याप्रमाणे या महाभारतातील सारभूत तत्वज्ञान म्हणजे भगवंतांनी अर्जुनाला उपदेशलेली गीता होय. या गीतेचा प्रस्थानत्रयीत समावेश झालेला आहे. कमळातील परागकण सुगंधित असतात आणि ते भुंग्यांना आकृष्ट करतात. त्याचप्रमाणे महाभारतातील सारभूत तत्वज्ञान जे गीतेत उपदेशलेले आहे ते सर्व तत्वज्ञानी लोकांना आकर्षित करते. ज्ञानदेव या गीतेवर आणखी एक उत्प्रेक्षा करतात की व्यासांनी आपल्या बुद्धीने वेदरूपी समुद्राचे मंथन करून भारतरूपी लोणी काढले व मग ते ज्ञानाग्नीने कढवल्यावर जे तूप झाले ती म्हणजे गीता. लोण्यापासून तूप बनवताना त्यातील तुपाव्यतिरिक्तचा भाग जळून जातो व शुद्ध सुगंधी तूप शिल्लक राहते. त्याप्रमाणे वेदसागराचे मंथन करून महाभारत रूपी लोणी काढलं आणि ज्ञानाग्नीने त्यातील असार भाग जळून जाऊन गीतारूपी शुद्ध तूप उरलं. वैराग्यशाली लोक गीतारूपी तुपाची इच्छा करतात. संत व ज्ञानी ती अनुभवतात. ते सोहम भावाने त्यात रममाण होतात. केवळ ज्ञान देणे हा गीतेचा उद्देश आहे. भक्तांनी तिचे श्रवण करावे. ब्रह्मदेव व शंकरानेही तिची प्रशंसा केलेली आहे. सनकादिक तिचा आदरानं सेवन करतात. गीता जाणा हे वाङ्मयी श्रीमूर्ती प्रभूची असं ज्ञानदेवाने शेवटच्या अध्यायात म्हटलेलं आहे. गीता म्हणजे भगवंतांची वाङ्मयी मूर्तीच आहे असा त्यांचा गीतेविषयीचा भाव आहे. तो त्यांनी अठराव्या अध्यायात स्पष्ट केलेला आहे. आता बोलण्याच्या ओघामध्ये अनुबंधाचा विषय निघाला तर अनुबंध चतुष्टय याची माहिती घेऊया. पूर्वी ग्रंथाच्या सुरुवातीला अनुबंध चतुष्टय सांगितले जात असत. अनुबंध म्हणजे ग्रंथाच्या अभ्यासाला उपयुक्त अशा पूर्व आवश्यक गोष्टी. एखादा ग्रंथ असेल तर त्याचा विषय काय ते माहीत असले तर मनुष्य तो वाचायचे की नाही ते ठरवतो. म्हणजे त्या ग्रंथाचा विषय माहीत असायला हवा. तो विषय आकलन होण्याची पात्रता हवी. तो विषय एकदम नवाच आहे की पूर्वीच्या सिद्धांतांशी त्याचा काही संबंध आहे व त्या ग्रंथाच्या अभ्यासाचं फळ काय इत्यादी गोष्टींची चर्चा अनुबंध चतुष्टयात केली जाते. ते अनुबंध म्हणजे अधिकारी, विषय, संबंध आणि प्रयोजन.
अधिकारी म्हणजे तो ग्रंथ वाचायचा अधिकार कोणाला आहे, त्यासाठी वाचक अथवा श्रोता कसा असला पाहिजे ते सांगितलेलं असतं. विषय म्हणजे ग्रंथाचा विषय कोणता आहे ते सांगितलेलं असतं. संबंध म्हणजे आपण मांडलेला विषय एकदम नवाच आहे की पूर्वीच्या ग्रंथाशी त्याचा काही संबंध आहे ते स्पष्ट करायचं असतं. आणि शेवटी प्रयोजन म्हणजे या ग्रंथ रचण्याचा हेतू आणि या ग्रंथाची फलश्रुती काय आहे ते ग्रंथकाराला सांगावं लागतं. प्रस्थानत्रयी म्हणजे काय तेही आपण जाणून घेऊ. प्रस्थान म्हणजे उगम. सर्व वेदांत विचारांचा उगम म्हणजे ब्रह्मसूत्रे, उपनिषदे आणि भगवद्गीता ही वेदांत दर्शनाची प्रस्थानत्रयी आहे. या तीन ठिकाणी वेदांत विचारांचा उगम पाहायचा आणि वेदांत विचारांची शुद्धता पारखायची अशी वेदांतांची पद्धत आहे. प्रवृत्ती व निवृत्ती मिळून दोन्ही मार्गांचे पद्धतशीर व तात्विक विवेचन करणारे वैदिक धर्माचे हे तीन मुख्य असे आधारभूत खांब आहेत. वेदांत संप्रदायाची प्रस्थानत्रयी ब्रह्मसूत्र, उपनिषद आणि भगवद्गीता. तसंच समर्थ संप्रदायाची प्रस्थानत्रयी कोणती तर दासबोध, आत्माराम आणि मनाचे श्लोक. वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी कोणती तर ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत आणि तुकाराम गाथा. तर प्रस्थानत्रयी म्हणजे त्या मताला आधारभूत असणारे तीन महत्वाचे ग्रंथ. आता पुढच्या भागामध्ये आपण ज्ञानदेव अधिकारी कोण आहे ते सांगणार आहेत, तो भाग बघूया.